आपण पाहत आहे M24 news. मसुचीवाडी ते अक्कलकोट पालखी सोहळ्याचे आयोजन गेल्या 15 वर्षापासून अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या माध्यमातून असंघटित श्रमिक वर्गातील कामगारांनी सुरू केलेला हा अभिनव उपक्रम आहे. 31 डिसेंबर ते 1 जानेवारीच्या नवीन वर्षाची सुरुवात ही अक्कलकोट या ठिकाणी कामगार व स्वामी भक्तसह शेकडो जणांच्या उपस्थितीत साजरा केला जातो. अक्कलकोट या ठिकाणी दारू नको दूध प्या हा संदेश देण्याचा उपक्रम गेल्या 15 वर्षापासून अविरत सुरू आहे. तेथे होणाऱ्या भक्तिमय वातावरणातील भजनांच्या कार्यक्रमात भक्तिभावाने सहभाग घेतला जातो. तर श्रमिक वर्गातील अष्टविनायक ग्रुप वृक्षारोपण, वृद्धाश्रमांना मदत, कामगारांना मदत यासारखे विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवित असतात. यासाठी अष्टविनायक श्रमिक ग्रुपचे निवास गायकवाड, सुभाष माने, बुवा गवंडी, सुनील घेवदे, पैलवान वैभव कदम, गणेश कदम, अक्षयदीप शिंदे, प्रतीक बल्लाळ, तर स्वामी समर्थ सेवाभावी मंडळाचे भगवान पाटील, ईश्वर कदम, प्रकाश पाटील, बजरंग माने, शरद कारंडे, उत्तम डुके, प्रकाश कदम, विजय पवार, संभाजी कदम, अर्जुन कदम, पांडुरंग कदम, जयदीप गायकवाड, सचिन निकम, अभिजित काशीद, विकास कदम, पंढरीनाथ कारंडे, शिवाजी शितोले, धनाजी देशमुखसह महिला वर्गाचाही या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग होता. या सोहळ्यासाठी सांगली जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटनेचेही विशेष सहकार्य लाभत आहे.